जेवलो आणि बोललो जरा बाहेर जाईल कामासाठी, एक दोन कामं आहेत. तर माझी बॅक अचानक पेन व्हायला लागले. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? आता चाललेलो आहे जिमला, पण त्याआधी खातोय स्वीट पोटॅटो. काल प्रतिभाला घेऊन गेलो होतो दवाखान्यामध्ये, कारण प्रतिभाची तब्येत ठीक नव्हती. प्रतिभा इथे जरा. वेदांत चाललो पप्पा जिमला चालला पप्पा ओके.
बोला.
आणि इथं मी इथं ब्लॉग बघताय. यांनी पिचकारी घेतली आणि माझ्या पप्पाने तर मी छोट होतो तर पप्पाने मला स्पायडरमॅन वाली पिचकारी घेतलेली ना, आली ना.
येस. वेदांत काय करतो, कोणाचे पण असे कोणाचे ब्लॉग बघतो आणि त्याच्यामध्ये कोणी काय घेतलं पिचकारी वगैरे तर मला सांगतो घ्यायला. आता तो जुना ब्लॉग होता. हा बुडा बोल.
आणि काल ते रात्री हे बघितलं, एक पप्पाने माहिती आहे ह्याला सुपर बाईक घेतली.
म्हणजे कोणी कोणाला काय घेतलं तर लगेच मी याला घेतलंच पाहिजे, पण इथं कळत नाही की बाबा माझी काय सिच्युएशन आहे. प्रतिभा, तुझी तब्येत कशी आहे?
आता बरी आहे.
हा ठीक आहे.
बरी आहे.
प्रतिभाच्या हसण्यावरून कळतं बरे, पण माझी तब्येत काय डाऊन झाली. सकाळी मी किती वाजता, 6:30 6ला झोपलो असेल. सकाळी 6, 6:30ला झोपलो मी. माझे डोळे तुम्ही बघू शकता, सगळे डार्क सर्कल आलेत, पूर्ण डोळे सुजलेत. आता चाललोय जिमला. जिमला जायचं मन तर करत नाही, पण चाललोय जिमला. का नाही झोपलं तर माणसाला टेन्शन असतं. काय बोलते?
होतंय काय तुम्हाला? म्हणजे अंग दुखते?
नाही, धगधग होते मनामध्ये.
कशामुळं?
तर तुलाच माहिती आहे कशामुळं.
माझ्या नाही, तुमच्या होते म्हणून विचारते कशामुळं.
नाही रे, काय होते आता, टेन्शन असतं माणसाला, माणसालाच माहिती असतं. बोल तर ठीक आहे. आता मी चाललोय जिमला. थोड्या वेळा जिममध्ये मन तर लागणार नाही, कारण डोक्याला खूप टेन्शन आहे. पण त्याच्या अगोदर मी चाललोय शॉपमध्ये आईला टिफिन घेऊन. फायनली जिममध्ये आलोय, आता करतोय वर्कआउट कायदेशीर. मित्रांनो, जिममधून आलोय घरी आणि आपला जो फ्रेंड आहे राधे राधे भाऊ, त्याने आपल्याला कायदेशीर गॉगल दिला. भाई, गॉगल कैसा लग रहा है? सच्ची सच्ची बता भाई, ऐसा कड़क?
एक नंबर, कड़क भैया, कड़क. कड़क कड़क, माँ कसम कड़क लग रहे हो आप.
वगैरे खाते. चाय लेके जा रहे हो?
चाय लेके जा रहा हूँ.
टेस्ट है ना बरोबर?
हाँ, एकदम एक नंबर.
मित्रांनो, माझ्याकडे जिओचं सिम कार्ड आहे आणि इथे मी विचारतो एअरटेल घेऊ का वोडाफोन घेऊ. आता वोडाफोन वाला इथे होता, तो बोला भाई वोडाफोन.
मी तर बोलले एअरटेल.
एयरटेल में मजा नहीं है.
हाँ?
एयरटेल में मजा नहीं.
आपका कौन सा सिम कार्ड है बता?
मेरा खुद का एयरटेल है, देखो कभी नेटवर्क का तकलीफ है, कभी क्या है.
माझा पण एअरटेलच आहे, पण माझा चालतो ना बरोबर.
मग चालतोय?
मेरा नहीं चलता है.
हा?
वा भाई.
राधे राधे, गलत है.
अरे मेरा एयरटेल चलता ही नहीं है, तो उसमें मैं क्या बोला है जो है.
आईचा पण एअरटेल आहे.
हा?
5G SIM है.
मग माझा पण 5G. हा मग.
तर मी काय करू आता, एअरटेल घेऊ का वोडाफोन घेऊ?
एअरटेल घे, एअरटेल घे.
हा? राधे राधे.
मैं एयरटेल के लिए मना करेगा.
अरे तो कौन सा लू?
वोडाफोन अच्छा है ना आपका?
नहीं, वोडाफोन उसके पास जियो है.
जियो है, जियो है क्या?
आपके पास एक्सपीरियंस नहीं है वोडाफोन का, तो आप कैसे?
नहीं, वोडाफोन मेरी वाइफ का है ना, मेरी वाइफ का अच्छा चलता है वोडाफोन.
तो मेरे पप्पा के भी है, पप्पा का नहीं चलता अच्छा.
तो वोडाफोन तो मेरे घर पे अच्छा चलता है, एक नंबर चलता है.
अरे यार, कंफ्यूज कर रहे यार.
एअरटेल भाई कुठच्या कुठे
मग कुठे पण चालतं चालतं माझ्या
तुम्ही कमेंटमध्ये सांगा की कोणता सिम कार्ड घेतला पाहिजे. आणि आता विषय असा झाला की आपण कोणत्या एरियामध्ये वावरतोय.
कुठे नेटवर्क आहे कुठे नाही त्या हिशोब आहे, त्या हिशोबाने.
पण एअरटेलच चांगला. आता एवढ्या सराउंडिंग मध्ये तुझ्या काय तर
ठीक आहे, सुजल बोलतोय कारण सुजलने फोन सजेस्ट केलाय, सुजल बॅग सजेस्ट करतो, सुजल टी शर्ट सजेस्ट करतो कधी कधी. तर मग आता एअरटेलचं सिम कार्ड सुजलने सजेस्ट केलंय. तर काय करायला लागेल आता एअरटेलसाठी?
सिम टाकायला का आपला पोर्टचा मेसेज टाकायला
आणि हा राधे राधे आपला भाऊ आहे, त्यांनी आपल्याला हा कायदेशीर गॉगल दिला.
कडक एकदम कायदेशीर.
माहित नाही कुठल्या कान्या कोपच्यातून आणलाय. राधे राधे, सच्ची बताओ, सच्ची बता. राधे राधे, सच्ची बताओ, क्योंकि ये जो गॉगल है थोड़ा ढिल्ला डुल्ला लग रहा है. कौन से काने कोपचे में से उठा के लाया?
कोई काने कोपचे में नहीं है, धूप में जाके पहनो, मालूम गिरेगा कि रेबन का चश्मा एक नहीं है.
बघूया, चल या दुकान बघूया ना, चल.
हाँ जाके आओ, जाके आओ, नहीं होगा तो मेरे को बोलना.
राधे राधे, 2004 से है ना रेबन का ही पहन रहा हूँ.
हाँ नहीं नहीं पहनो, अरे
आपने जो दिया आपकी प्यार मोहब्बत है, मेरी बात सुनो, लेकिन सीन क्या है, वो ढिल्ला हो गया.
मेरा प्यार ही प्यार है, मोहब्बत नहीं है, मेरा प्यार ही प्यार है, समझे क्या?
हाँ तो ये थोड़ा ढिल्ला है, क्या करूँ?
हाँ तो ढीला है तो मेरा चेहरा, और आपको मैं अभी आ रहा है ना परसों चश्मा अपना, और आपके लिए और मंगाया ना मैंने,
हाँ बस ठीक है. राधे राधेला खूप खूप धन्यवाद. राधे राधे बोलतो, इतना धूप में तुम बाइक पे अभी घूम रहे हो, तो मेरे पास जो चश्मा है गॉगल, वो मैं आपको थोड़े टाइम के लिए दे रहा हूँ. आणि राधे
थोड़े टाइम के लिए नहीं है, ले लो ले लो ले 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 ले, थोड़े टाइम के लिए क्या?
अरे ले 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 ले. तर मित्रांनो, हा गॉगल कसा वाटतोय माझ्या चेहऱ्यावर? कारण की आता मी हेअर कट केले तर चेहरा छोटा झाला आणि गॉगल मोठा झालाय. आणि हेअर पण अजून मला थोडं प्रॉपर हे करायचे, सेट करायचे. सुजल, एक काम कर, हा चष्मा जो ढिल्ला आहे तो थोडा टाईट करून घेऊन ये.
हा, टाईट करून
आणि बघू आता एअरटेल घेऊ का वोडाफोन घेऊ?
एअरटेल, एअरटेल,
एअरटेल क्या बोल राधे राधे?
वोडाफोन.
एअरटेल.
एयरटेल ठीक है, देखते हैं और दो चार जन को पूछ के.
एयरटेल में कुछ नहीं, वोडाफोन का कुत्ता देखते हो ना आप, अच्छा लगता है ना, तो वोडाफोन भी अच्छा दिखेगा.
हाँ तो हाँ
एयरटेल में क्या दिखता है?
एयरटेल के बड़े बड़े टावर है एयरटेल के, किधर ये कुत्ते
कुछ टावर से क्या लेना, टावर से कैंसर होता है जरा,
हाँ, ये पण बात है,
से कुछ नहीं होता है.
टावर से कैंसर होता है, वो नहीं लेना, टावर के भरोसे नहीं जाने का.
टावर नहीं तो क्या वोडाफोन का टावर नहीं है?
वोडाफोन में आपको अच्छा कुत्ता दिखता है ना?
वैसा टावर नहीं है क्या बता?
नहीं टावर नहीं, वो हर बिल्डिंग में नहीं
वाह वाह
टावर बहुत बड़े बड़े एयरटेल के
लगाता, वो हर बिल्डिंग में नहीं लगाता
वाह,
भाई, नेटवर्क स्ट्रांग है.
है.
ठीक आहे, चलो देखते आपण. आता जातोय घरी, थोडं जेवतोय जिममधून आल्यावर, आणि नंतर मग रात्रीपर्यंत आपला शॉप. मित्रांनो, जिममधून फायनली घरी आलो आणि माझी गाडी महिंद्रामध्ये बोलले होते 3 तारखेला घेऊन जाणार, पण ठीक आहे, त्यांचा काय प्रॉब्लेम झाला म्हणून 4 तारखेला घेऊन चाललेत. रिझन असं आहे कारण की गाडीचे जे टायर आहेत, हे बघा, हे टायर जे आहेत ते गाडी फक्त 5-6 हजार किलोमीटरच चालली आहे, ते पण लोकलमध्ये, जास्त लांब पण नाही गेले. तर गाडीचे टायर घासले, ते कोणत्या कारणाने घासले ते आपल्याला माहीत नाही आहे. त्यासाठी महिंद्रावाल्याने स्वतः बोलले की बाबा गाडी आमचा माणूस येईल, घेऊन जातो आणि बघतो आपण, तर तुम्हाला टायर वगैरे चेंज करून देतो. म्हणलं ठीक आहे, चालेल. तर आता माझी गाडी जाणार आहे वसईला, 3-4 दिवसांनी रिटर्न येईल गाडी. भाऊला गाडी बाहेर काढून देतो कारण की रस्ता छोटा आहे, तसं त्यांना येतेच गाडी बाहेर काढता, पण तरी पण मी माझं काम करून त्यांना बाहेर गाडी काढून देते. आणि गाडी आता मला 3-4 दिवसांनी मिळेल व्यवस्थित कायदेशीर बनवून. आणि गाडीचा हा जो लॉक आहे तो पण खूप पहिल्यापासूनच म्हणजे बनवूनच नाही दिले. तर ते बोलले की थोडा काम आहे म्हणून, थोडं त्यांचं पण काम आहे, तर ते बोलले तुम्हाला बनवून देऊ आम्ही, टेन्शन घेऊ नका. तर आज त्यासाठीच चालले. एक टायर आणि हे गाडीचा हा जो लॉक आहे ना तो खराब झाला आहे, तेच बनवायला घेऊन चालले. म्हणजे गाडी आपली ओके झाली. अशी तर एकदम फाईन आहे गाडी, फिट अँड फाईन आहे, चालवायला पण एकदम कडक आहे. फक्त दरवाजाचं जो काम आहे आणि टायरचं काम आहे ते करून घेतो. भाऊला गाडी बाहेर काढून दिले, आता भाऊ गाडी चाललाय घेऊन वसईला. मी पण जातो घरी, जेवतो वगैरे आणि डायरेक्ट शॉपला. मित्रांनो 10:30-11 वाजता आहे जिमवरून येणारा मी StrongSanjog. आता वाजलेले आहेत पूर्ण कायदेशीर एक वाजलेला आहे मला घरी जायला. अजून खूप कामं बाकी आहेत माझी. तर आता घरी जेवतो, कायदेशीर भूक लागली. जिमवरून आलो, आंघोळी केली, थोडा फ्रेश झालो, कपडे चेंज केले ह्यासाठी कारण मला शॉपवरती जायचं आहे. आता थोडंसं जेवतो आणि शॉपवरती जातो. त्याआधी जेवणामध्ये काय काय मी तुम्हाला दाखवतो. जेवणामध्ये बनवलेलं आहे भाकरी, शेवची भाजी, भेंड्याची भाजी. आणि वेदांत काय करतो बेटा, पसारा काढलाय सगळा. हा
आज पप्पा जिमून तर 30 किलो 2 डंबल नाही घेऊन आले ना.
ओके. वेदांत खूप दिवसापासून मागे लागलाय, पप्पा मला डंबल घेऊन या, कारण तुम्ही जिमला जाता तर मला पण इथे डंबल घेऊन या ना बेटा. डंबल घेऊन यायचंय. किती किलोचा?
3.
3 किलोचा.
अजून हे चालू आहे जिम.
हा मग दुसरीकडून घेऊन येतो ना बाहेरून बेटा, दुसरीकडून घेऊन येतो तुला. ओके ओके.
न्यूजपेपर नाही ना.
तर डंबल जेव्हा घ्यायला जाईल तेव्हा वेदांतला घेऊन जाईल मी करेल. तर आता मी जेवून घेतोय कायदेशीर, तर या जेवायला. जेवलो आणि बोललो जरा बाहेर जाईल कामासाठी, एक दोन कामं आहेत. तर माझी बॅक अचानक पेन व्हायला लागले म्हणून थोडा असा आडवा पडलोय. आणि खरंच मला असं रिलॅक्स व्हायला आवडत नाही, काही ना काही मी कामं करत राहिलो तर मला बरं वाटतं. आणि आता असंच पडलोय. वेदांत मला बोलला पप्पा मला पिचकारी काढून द्या वरून. तर मी जेवून जस्ट आता उठलो आणि नंतर रिअलाईज झालं की माझी बॅक खूप माझी दुखते, तर थोडासा आराम करतोय आता मी. काय झालं बॅक नाही जमत आहे,
असं उठायला नाही जमत.
नाही जमत आहे बेटा. तुला बोललो ना माझी कंबर दुखते बेटा. मग मित्रांनो मला तर जमत नाही कोणती पिचकारी काढायची वरून, प्रतिभाने काढून दिलं. प्रतिभा काय काढून दिलं तुला
स्पायडरमॅन वाली पाहिजे होती.
बेटा? आता तुला स्पायडरमॅन वाली पिचकारी कशाला पाहिजे वेदांत?
आता फक्त पाणी भरू दे त्याला, मग दाखवतो.
हा पाणी बिणी भरायचं नाही बेटा त्यात, आताच सांगतोय. हा
आता मग हे कुठे आहे?
हा
अरे असं अरे
अरे बाप रे, वेदांची पिचकारी बघा. अरे वा वा, होळी आले बाबा वेदांत.
केलं.
बेटा नको रे बेटा, प्लीज प्लीज बोललाय पप्पा, प्लीज बोललाय.
एक हे हे असं केला आणि असं पुढे केला आणि असं पाठी केलं पाणी
चला,
आग से मत खेलो.
माहिती पण इथे आहे ना पाणी.
हॅपी ना, हॅपी ना तू? हा ठीक आहे, चला जावा आता, जावा जरा तिकडे चला. प्रतिभा पंखा लाव ना प्लीज. मित्रांनो नाही जमत आहे घरी आराम करायला, जातो शॉपवरती कारण चिंता असते, आईला घरी पाठवायचं आहे थोडा आराम करायला, त्याच्यामुळे मला शॉपला जायचं.